प्रेक्षक नमस्कार. मतदानाला आता शेवटचे काही तास शिल्लक आहेत. खरं तर महायुतीचे जे उमेदवार आहेत शंकर जगताप आता खरं तर प्रचारामध्ये म्हणजे प्रचारात सक्रिय होते. आता शेवटचे तास शिल्लक आहेत आणि बाईक रॅली निघणार आहे. भाऊ, बरेच दिवस झाले म्हणजे महिनाभर झाले मतदारापर्यंत पोहोचताय, कसा प्रतिसाद मिळतोय? शेवटचे काही तास शिल्लक आहे, काय अपील कराल?
अ, नक्कीच अ, प्रथमतः सर्व मतदार बंधू भगिनींना मी एक आव्हान करेल की आज पाच वाजता प्रचाराची सांगता होणार आहे आणि परवा दिवशी सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. सर्व मतदारांनी लवकरात लवकर घराबाहेर पडून जास्तीत जास्त मतदान करावं आणि हा जो लोकशाहीचा उत्सव आहे या उत्सवामध्ये सर्व नागरिकांनी मतदारांनी सहभागी व्हावं असंच मी सर्व मतदार बंधू भगिनींना आव्हान करेल. आणि गेली महिनाभर आम्ही प्रचार करतोय, सगळे कार्यकर्ते रात्रून दिवसभर प्रचार करत होते, सगळीकडे उत्साहाचं वातावरण आहे आणि जल्लोषाचं वातावरण आहे.
युवक मतदार मोठ्या प्रमाणात आहे, I T एन्स आहेत, बरेच मतदार आहे, काय विजन होतं, काय सांगाल?
नक्कीच युवकांना एक आशा आहे की एक युवक उमेदवार हा आमच्यासाठी आता येणार आहे आणि त्यांच्या ज्या काही आशा अपेक्षा आहेत, I T एन्सच्या ज्या काही इश्यू आहेत ते सगळं सॉल्व्ह करण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे.
सांगता सभेला काय कोणाची सभा वगैरे काय?
नाही, कारण दोन मोठ्या सभा झालेल्या आहेत, त्याच्यामुळे सांगता सभेला आम्ही पिंपळे गुरवमधनं बाईक रॅली चालू करून मुकाई चौकामध्ये संपवणार आहोत.
काय वाटतं तेवीस तारखेच्या विजयाचा विश्वास?
विजयाचा विश्वास तर पहिल्या दिवशीच होता. ज्या दिवशी उमेदवारी डिक्लेअर झाली त्याच दिवशी आपण पाहिलं असेल की हजारोच्या संख्येने लोक इथे उत्स्फूर्तपणे इथे ऑफिसला आले होते. आम्ही स्मृतीस्थळावर जाऊन स्वर्गीय आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांचं दर्शन घेतलं आणि त्याच दिवशी हा विजय निश्चित झालेला होता.
तर या संपूर्ण निवडणुकीमध्ये जे उमेदवार होते कुठल्याही म्हणजे समोरच्या उमेदवारावरती आरोप प्रत्यारोप न करता आपला विजय कसा सुखकर होईल पूर्णपणे मतदारावरती विश्वास ठेवून या ठिकाणी शंकर जगताप यांनी आपल्या प्रचाराची धुरा या ठिकाणी पूर्ण केली होती. खरं तर उद्या वीस तारखेला मतदान होणार आहे. तेवीस तारखेचा निकाल आहे, कोणाच्या पारड्यात त्या ठिकाणी गळ्यात माळ पडणार आहे, पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन भवतो शिवराज स्वामी, atulpardeshi, aaplaawaj, Chinchwad.